पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज कारखाना स्थळावर आयोजित करण्यात आली होती. या सभेत बोलताना चेअरमन कल्याणराव काळे यांनी कारखान्याच्या वाटचालीचा आढावा मांडतानाच कारखान्याने कशा पद्धतीने आपल्या भागातील कारखान्याच्या तोडीस तोड दर देण्याची भूमिका पार पाडल्याचं सांगत मागील काही वर्षापासून कारखान्याच्या विरोधात सातत्याने विविध बँकांकडे तसेच इतरही प्रशासकीय यंत्रणेकडे तक्रारी करून विरोधकांनी कारखान्याचे आणि सभासदांचे कशा पद्धतीने नुकसान केले याचा लेखाजोखा मांडला. तसेच मागील काही दिवसापासून कारखाना ओमकार शुगर उद्योग समूहाच्या सोबत सहयोगी तत्वावर चालवण्याबाबत सुरू असलेल्या वाटाघाटी आणि घडामोडींची माहिती सभासदांसमोर मांडत या गळीत हंगामात 5.5 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट असल्याचे सांगितले. तर विरोधकांकडून करण्यात येणाऱ्या आरोपाचा समाचार घेत माझ्यावर केरळला, पुण्याला जमिनी खरेदी केल्याचा आरोप केला जातो, मात्र मी संस्थेतून एक रुपयाही घरी नेला नसल्याचं कल्याणराव काळे हे शपथेवर सांगितले. पहा वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना संबोधित करताना काय म्हणाले चेअरमन कल्याणराव काळे.
सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याची ही 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि या 34वी सर्वसाधारण सभेला उपस्थित असलेले सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय भारतनाना कोळेकर, या सभेला उपस्थित असणारे सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन श्री आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मारुतीदादा भोसले, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे सर्व सहकारी संचालक मंडळ, आजी माजी संचालक यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन श्री शहाजीबापू साळुंके, प्रतिभादेवी पतसंस्थेचे चेअरमन श्रीयुत विलासराव काळे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे प्रभारी संचालक श्री घोगरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी अधिकारी, बंधू भगिनी आणि सर्व साखर कारखान्याचे सर्व ऊस उत्पादक, सर्व सभासद, बंधू भगिनी, तरुण युवक मित्रांनो, त्यांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू, सर्व मीडियाचे, आज सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून, आढाव्याच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितोय की सहकार शिरोमणी साखर कारखान्याचा मागचा गळीत हंगाम जवळजवळ 1,56,105 लाख टन क्रशिंग केलं आणि साखरपोती जवळजवळ 1,25,200 क्विंटल साखरपोती उत्पादन केली. 69 दिवस हा सहकारी साखर कारखाना चालला. साखरेचा दर सरासरी जवळजवळ 3356 रुपये सरासरी आपल्याला पर क्विंटल त्याचा दर पडलेला आहे. 30 KLPD डिस्लेचं उत्पादन साधारण जवळजवळ 34,02,508 लाख लिटर इतकं प्रोडक्शन त्या माध्यमातून बाहेर तयार झालेलं आहे. डिस्लरीचा उतारा जवळजवळ 329.25 लिटर तेवढा पडलेला आहे. आणि या माध्यमातून सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या या सर्व घोडदौडीमध्ये सर्व मी ऊस उत्पादक आणि सभासदांचं मी अगदी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतोय. कारण गेली 25 वर्ष सातत्यानं हा सहकारी साखर कारखाना आपण चालवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय आणि म्हणून या साखर कारखान्याची निर्मितीच सहकार शिरोमणी आदरणीय वसंतदादा काळे यांनी एक सर्वसामान्य सभासदांच्या ऊस उत्पादकाला आणि त्या भागातील सुशिक्षित बेकारांना, तरुणांना नोकरी मिळावी त्या माध्यमातून दादांनी एक दूरदृष्टी ठेवून हा साखर कारखाना उभा करण्याचं धोरण दादा आणि त्यावेळेस सगळे मारुतीदादा असतील, आदरणीय बाळासाहेब भाऊ देशमुख असतील, सर्वजण त्या माध्यमातून त्यावेळच्या सर्व संचालक मंडळांनी सहकार्याने हा साखर कारखाना उभा करण्याचं धोरण ठरवलं. आणि म्हणून पंढरपूर तालुक्यामध्ये या संस्थेचा एवढी आर्थिक क्षेत्रात उलाढाल करण्यासाठी या संस्थेचा पंढरपूर तालुक्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि हा कारखाना गेल्या 25 वर्षे सातत्यानं चालवत असताना आपण सर्व सभासदांना, ऊस उत्पादकांना सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळाने पार पाडलेली आहे. आणि त्यामुळं तेव्हापासून खऱ्या अर्थानं दादांची मानसिकताच होते, कारखाना उभा करण्याचं धोरण दादांचं एवढंच होतं की कारखान्याचा चेअरमन आमच्या शेतकऱ्याच्या दारामध्ये गेला पाहिजे आणि त्यांना विनंती केली पाहिजे की ऊस माझ्या कारखान्याला घालवा. आणि ह्या हेतून हा साखर कारखाना उभा करण्याचं धोरण त्या टायमाला दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मागच्या 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट आपल्या समोर लक्षात येत असली तर त्या टायमाला कारखाने कमी होते आणि ऊस उत्पादकांची अतिशय अडचण निर्माण होत होती. जून जुलैपर्यंत कारखानदारी चालायची. आपल्याला काय काय वेळेस हा ऊस अजिंक्यतारा कारखान्याला किंवा राजगड कारखान्याला देण्याची जबाबदारी त्या टायमाला त्याच साखर कारखान्याच्या माध्यमातून पार पाडलेल्या मार्फत. आणि म्हणून दादांनी कष्ट घेतले आणि संस्था उभा केली. आणि संस्था उभा राहिल्यानंतर आपण सर्वांनी मिळून त्यांची परंपरा जागेवर ठेवून त्यांचे आदर्श, त्यांचे विचार त्याच पद्धतीने हा कारखाना खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये 25 वर्ष चालवत असताना सभासदांनी सुद्धा चांगलं सहकार्य त्याच माध्यमातून झालं.
आणि म्हणून त्याच परंपरेला जागृत ठेवून आपण हा कारखानदारी चालवत असताना त्या टायमाला सुद्धा सभासदांचा आणि कॉम्पिटिशनमध्ये हा कारखाना चालवण्याची जबाबदारी आम्ही सर्व त्या निमित्तानं पार पाडलेली आहे. आणि पार पाडत असताना आमच्या सभासदांचा खोडवा निडवा ऊस कसलाही असू द्या, लवकरात लवकर ऊस गेला पाहिजे, ऊस उत्पादक सभासदाला योग्य दर मिळाला पाहिजे आणि लवकर ऊस घालून आपल्याला एखादं मकाचं पीक असेल, गव्हाचं पीक असेल, ते घेऊन बऱ्यापैकी त्यांना त्यांच्या परपंचाला चालना मिळाली पाहिजे. ही भूमिका त्यावेळेस आदरणीय दादांच्या माध्यमातून होती आणि तीच भूमिका गेल्या 25 वर्षात मित्रांनो आपल्या सर्वांच्या साक्षीनं तीच भूमिका आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळ पार पाडत आलेलो आहे. आणि म्हणून हा कारखाना चालवत असताना निस्ता ऊस गाळा नाही, तर सातत्याने गेली 25 वर्षे आपल्याकडे सगळी आकडेवारी असेल. मी पण आता आकडेवारी काढून बसलेलो आहे. गेल्या 20-25 वर्षामध्ये मागच्या 5 वर्षे सरासरी बघितली तर बऱ्यापैकी आपण साखराचा ऊसाचा दर, ऊस उत्पादक सभासदांना दर सुद्धा चांगला द्यायला पाहिजे. या परंपरा मात्र ती जपण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं पार पाडलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात ही कारखानदारी, हा कारखाना स्पर्धेत टिकणारा आणि स्पर्धेच्या माध्यमातून ऊस उत्पादक सभासदांना चांगला दर देण्याची जबाबदारी आपण या साखर कारखान्या माध्यमातून पार पाडलेली आहे. 2020-21 मध्ये बघितलं की आपल्या सहकार शिवणी साखर कारखान्या माध्यमातून 2154 रुपये आपण दर दिलेला आहे. दामाजी कारखान्यानं 2119 रुपये दर दिलेला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 2106 रुपये दर दिलेला आहे. आणि म्हणून ती परंपरा नंतर आपण 21-22 मध्ये सुद्धा आपल्या साखर कारखान्याने 2200 रुपये दर दिला, दामाजींनी 2211 रुपये दर दिला आणि पांडुरंग कारखान्याने सुद्धा जवळजवळ 2400 2450 दर देण्याची जबाबदारी पार पाडलेली आहे. विठ्ठल गुरसाळे त्यावेळेस बंद होता. 22-23च्या क्रशिंग मध्ये 2161 रुपये आपण दर दिला. त्याच पद्धतीने पुढेही सर्व साखर कारखान्याबरोबर दर देण्याची जबाबदारी पार पाडली. 23-24 ला सुद्धा आपण 2700 रुपये दर दिला, दामाजींनी 2701 रुपये दर दिला आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 2825 रुपये दर दिला, पांडुरंगनी 2850 रुपये दर दिला.
आणि मागच्या वर्षी सुद्धा गळीत हंगामाच्या माध्यमातून आपण 2900 रुपये दर दिला, दामाजींनी 2800 रुपये दर दिला, विठ्ठल साखर कारखान्याने 3002 रुपये दर दिला आणि पांडुरंग कारखान्याने 2901 रुपये दर दिला. हे विश्लेषणाला आपल्याला एवढंच सांगतोय की या कारखाना चालू झाल्यापासून आपल्याकडे ज्याचा ऊस आला त्या ऊस उत्पादकाचा सभासदाचा कुठलाही प्रोग्राम बघितला नाही, त्यांचा ऊस खोडवा निडवा कुठलाही असू द्या, पण इतर कारखान्याबरोबर दर देण्याची जबाबदारी आपण त्या माध्यमातून आतापर्यंत पार पाडलेली आहे. आणि म्हणून खरी अडचण कारखान्याच्या माध्यमातून निर्माण झाली, कारण थोडं दुष्काळालाही समोर जावं लागलं, कारखानदारी वाढवली आणि त्या माध्यमातून थोडं आपल्याला 2-3 वर्ष 4-5 वर्षापासून काही तक्रारीचा सामना करत करत आपण ही कारखानदारी चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी काय ऊस उत्पादकांनी ज्यांचा ऊस आला नाही अशा लोकांनी पण तक्रार केल्या असल्या तरी पण आपण कारखाना हा सातत्यानं चांगला चालवण्याच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला मार्केटमध्ये गेल्या 4-5 वर्षापासून साखरेचं मार्केट हे कमी जास्त व्हायला लागलं आणि FRP मात्र फिक्स दराप्रमाणे ऊस उत्पादक सभासदांना FRP एवढा दर द्यावा लागला. किंबहुना त्या कारखान्याच्या परंपरेनुसार FRP पेक्षा 400, 500, 700-700 रुपये जादा दर देण्याची जबाबदारी आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळ, आमचे अधिकारी सगळ्यांनी मिळून पार पाडलेले आहे. किती पण तक्रारी जरी आल्या तरी त्याच्यावर मात करत ही कारखानदारी गेली 4-5 वर्षे आपण सातत्यानं चालवण्याचा प्रयत्न आणि नुसतं चालवलं नाही तर इतर कारखान्याबरोबर दर देण्याची जबाबदारी आणि FRP पेक्षा दर जादा देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं पार पाडलेली आहे. आणि म्हणून हा सीझन सुद्धा, त्या सीझनला सुद्धा जवळजवळ आपल्याला 5754 हेक्टरची नोंद झालेली आहे. म्हणजे मी परवा सांगितले त्या पद्धतीनं जवळजवळ 14-15 हजार एकराची नोंद या वर्षी झालेली आहे. या वर्षी क्रशिंग महत्वाचं आहे आणि म्हणून ह्या सीझनला हा सीझन करत असताना आम्हाला 30-40 कोटी रुपये आम्हाला शॉर्ट पडायला लागले.
कारण मागच्या 4-5 वर्षात सातत्यानं अडचणीसमोर पुढे जात असताना पैसे उपलब्ध, ज्या बँकेत पैसे उपलब्ध व्हायला लागले तिथं ताबडतोब तक्रारी जावायला लागल्या आणि त्यामुळे पैसे मिळाले. फक्त 3 ते 4 महिने उशिरा पैसे मिळाले आणि त्यामुळं त्या कारखान्याचं आणि सभासदांचं नुकसान जास्त झालं. आणि म्हणून पैसे जरी उशिरा मिळाले तरी आपण कारखाना बंद ठेवून चालत नव्हता. सगळ्यांच्या हातापाया पडून आपण हा कारखाना चालवण्याचा प्रयत्न केला आणि हा करत असताना अंडर कॅपॅसिटी कारखानदारी चालली, त्याच्यामुळे फुल कॅपॅसिटी आपल्याला कारखाना चालवता आला नाही आणि म्हणून प्रत्येक वर्षी लॉस होत होत गेला. काही टायमाला आम्हाला आमच्या सहकारी संचालक मंडळाने स्वतःच्या प्रॉपर्टी दिल्या, काही ट्रॅक्टर मालक सभासदांनी काय प्रॉपर्टी दिल्या, काय कामगारांनी प्रॉपर्टी दिल्या, काय वैयक्तिक मी माझी प्रॉपर्टी या कारखान्याच्या माध्यमातून लावली. आणि म्हणून मागचं नुकसान भरून निघावं, क्रशिंग चांगलं व्हावं ही अपेक्षा आमच्या समोर होती. पण तरी पण अर्ज दिल्यामुळं, तक्रारी अर्जामुळे पैसे उपलब्ध झाले नाहीत. जिथं आम्ही प्रॉपर्टी मॉर्गेज करून दिल्या तिथं सुद्धा कशा पद्धतीने पैसे मंजूर केले आणि ते पैसे कारखान्याला आले का नाही अशा पण चौकशा काय तक्रारी अर्ज आमचे त्या ज्यांनी आम्हाला प्रॉपर्टी दिले त्यांच्याकडे प्राप्त झाले. त्यामुळे त्यांनी सुद्धा पैसे आम्हाला उशिरा दिले. त्यांनाही वाटायला लागले झंझट आमच्या मागे लागायला नको, कारण आता ऑनलाईन झाले सगळं आणि त्या ऑनलाईन मुळे माणसं सहजासहजी आता गेली 25 वर्षामध्ये 15-20 वर्ष अतिशय सातत्याने चांगल्या पद्धतीने कारखानदारी चाललेले, पण ते सुद्धा पैसे यांच्या सर्वांच्या सहकार्याने उपलब्ध केले. उशिरा होईना पैसे आणून टाकले आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न केला. आणि हा प्रयत्न करत असताना मागच्या थक हमी राज्य सरकारनं आपल्याला त्यावेळच्या सरकारनं मंजूर केली. 16.5 कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले आणि ताबडतोब तक्रारीचा अर्ज गेला की 50,000 पोती गोडाऊनमधनं गायब आहे आणि म्हणून ते पैसे मिळायला परत 3-4 महिने उशीर झाला, तोवर सीझन संपला. मग ह्या सातत्याने ह्या अडचणीचा पाळा करत आज सभासदांना हे सांगणं गरजेचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण वाहूपवाह करण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने करतोय. कुणाचा इगो दुखवण्याचा आमचा अधिकार नाही, आम्ही तो इगो दुखवण्याचा हेतू पण आमचा नाही. कारण संस्था चालवत असताना नुसतं कल्याणराव काळे एकटा परपंच कोणी कसाही हाकेल, पण सगळ्यांच्या बाजूने विचार करायला लागलो.
तर थोडं आपल्याला ऍडजस्टमेंट करून आम्हाला पुढे जावं लागतं. आणि म्हणून तरी सुद्धा ती कारखानदारी चालवण्याचा अडचण आपल्यासमोर ह्या वर्षी आम्ही सगळीकडूनच ब्लॉक झालो. काही व्यापाऱ्यांनी चांगली मदत केली आणि ह्या मागच्या वर्षी क्रशिंग 2 वर्षे 3 वर्षे कमी झाल्यामुळे बॅलन्स शीटवर त्याचा लोड आला आणि बॅलन्स शीट तोट्यात दिसायला लागलं आणि म्हणून आमच्या प्रॉपर्ट्या पण अडकल्या, बॅलन्स शीट पण तोट्यात दिसायला लागलं. आणि ह्या वर्षी सीझन आम्हाला मोठा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन घेणं आम्हाला गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी अतोनात प्रयत्न रात्रंदिवस कष्ट केले. कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नाही. अपप्रचार करत असताना ह्या निमित्तानं बाहेर फिरत असताना काही आरोप आमच्यावर झाले. कुठं सांगितलं कल्याणराव काळेनं केरळमध्ये जमीन घेतली, चहाचं मळ आहे म्हणून सांगितलं. आता रे कुणी सांगितलं पुण्यात एवढे मोठे फ्लॅट आहेत, सगळे पुण्यात बंगले घेतले. मित्रांनो, माझी आई साक्षीला आहे, 1 रुपयाची अपराधभर झाली नसल्या प्रॉपर्ट्या माझ्या असल्या तर मी आईच्या साक्षीनं तुम्हाला सांगतोय, कुठेही प्रॉपर्टी माझी अतिरिक्त किंवा माझा माझा परपंच अतिशय चांगला आहे. पण या संस्थेच्या माध्यमातून संस्था चालवत असताना काय बिनबुडाचे जे आरोप केले माझ्यावर, ते आरोप करणाऱ्याला ती सभासदीची जागा दाखवतील. 1 रुपया वायपट किंवा 1 रुपयाच्या प्रॉपर्टी वाढवण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून कधी केलेला नाही. ज्या संस्था वाढवल्या, शिक्षण संस्था असेल, दवाखाना असेल, ती फक्त आपल्या सुखसोयीसाठी. ज्यांना कोरोनामध्ये जागा ऍडमिट व्हायला जागा मिळत नव्हती त्या टायमाला त्या हॉस्पिटलने त्यांना जागा निर्माण करून दिली.